कणकवली शहरात असं नाडकर्णी नगरात. तीन नारळाची झाडा असत. नारळ काय एकव नाही आणि नारळा झाडाक मिरया धरली असत. एवढी मिरया गावलेली असत.
काळी मिरं काढून दिली, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तुमचं हे करा.
सगळा वाचला तर परत भेटू पुढच्या वर्षी.
हो हो.
आशीर्वाद चांगले राहाले.
हो हो, चांगले चांगले.
धन्यवाद.
धन्यवाद. चला.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं एक कणकवली शहरात नाडकर्णी नगर असा, नाडकर्णी नगरात असा. आणि कणकवली शहर भरपूर मोठा असा, पर्यटन दृष्ट्या पण भरपूर असा विकसित झालेला शहर असा. संध्याकाळचे जर कधी इलास ना, मी काय कधी येत नाही सहसा संध्याकाळचो, तर मुंबईच वाटता. आणि आपली कणकवली असा, कणकवली शहरात असं आहे नाडकर्णी नगरात. आणि इला असं मिरया काढूक, हिरवी मिरया असत मस्त की, आणि सुकवल्यावर काळी होतात, म्हणून एका काळी मिरी म्हणतात. आणि हिचो वापर मसाल्यात केलो जाता. आपण जरी काढून विकली तर एक पाच सहाशे रुपयांना विकत घेतात, आणि जर आपण विकत घेऊक गेली तर जवळजवळ हजार हजार रुपये किलो आपण विकत घेऊ होई, हजाराच्या बाहेर पण असता, कारण त्याका पण काहीतरी प्रोसेस असता. ही आता काढू होई, त्याच्यानंतर ती सुकवू होई, याच्यानंतर त्यांका तेल वगैरे लावचा लागता टिकान रावासाठी चांगली, म्हणून पैसे जास्त असतील असा काय वासात. आणि मसाल्याचा जो उपयोग केला जाता. आणि बहुतेक ही जी वेल आहे ना, मिरवेल, मिरवेल म्हणतात, वेलवर्गीय अशी काय म्हणायचं आहे का आता, फळ म्हणायचा, आणि उत्पन्न देणारी वेल असा, कमी खर्चात, का खत वगैरे काय घालूक नको असा, आणि नुकसान पण काय होणार नाही, तर माकड वगैरे कोण काय खायत नाही. फक्त उन्हाळ्यात पाणी थोडासा दिला ना मस्त की वर जाता. पण जास्त करून ही वेल असा ना, ती नारळाच्या झाडावर किंवा सुपारी झाडावर किंवा इतर झाडांवर चढवली जाता. आता ही वेल कसली या गावठी असा काय कलम असा काय माहिती नाही, बुशमिरी असा काहीतरी एक नवीन जातीली असा, ती लहान असतानाच धरता, आधी प्लॅस्टिकच्या पिशवीत असताना कलमा असतात ना, ती लहान असताना ती मिरी धरता. आणि काही अशा पद्धतीत मिरी असा, ही बघा, ही असा पिकलेली असा, ही थोडीफार अशी लालसर झाली ना का काढायची, एक एक घड काढूचो असता आपल्या कसो.
असं घड काढायचं. उत्पन्न देणारी अशी वेल असा ही मिरवेल. तर ह्या नारळाच्या झाडावर असा, एका सुपाऱ्याच्या झाडावर असा, त्या एका नारळाच्या झाडावर असा. फणसावर गेल्या वर्षी होती, धरली ना यंदा.
अजिबात नाही ना?
हो, असा काय झाला आता
काय माहिती. आणि वांदर पण सगळे उड्या मारून फुलं कोसळवतात.
गेल्या वर्षी? हां नाही, पण ती अजिबात धरली नाही. फणसावर गेल्या वर्षी भरपूर होती, गेल्या वर्षी पण मी काढलेलं आहे.
हो.
यंदा दिसत नाही.
यंदा आता काढू केलं असं तर मिरया काढून घेऊया पटापट. काळा सोना, काळा सोना म्हणतात का, तर मिरया काढून घेऊया पटापट, बघूया किती गावतात ती. चला काम करूया वाय थोडाफार. पहिली आधी अशी खालची खालची काढून घेऊया.
माझं टाकील बरोबर.
अशी पानांच्या खाली दडलेली असतात ती, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून काढू काही. अशी सगळी व्यवस्थित काढू काही. बघा ही अशी सुकतात, सुकल्यावर तेल लावायचं म्हणजे टिकासाठी.
हो हो. आणि मग एक दिवस घरात दोन तीन दिवस पसरवून ठेवायचं, किती चांगली होतात.
हां, मग मसाल्यात वापरायची. अशी खालची खालची घेऊया पटापट काढून.
नारळ विचारले ते वांदर काय सोडतच नाही.
माकड मिरयांचा नुकसान करीत नाही ना?
नाही खरं काय नाही करतात तर.
हां पण खात नाही माकड, खात नाही आपले वर वर
नाही नाही खात नाही.
हल्ली खात
चढताना पडतात.
हो.
माकड काय हल्ली खात नाही हा मोठा प्रश्न आहे.
खायला लागले आता.
<laughs> त्यांका काय आता इलाजच नाही, त्यांका तरी काय, त्यांका पण पोटा ना शेवटी, त्यांका पण पोटा ना हो.
सगळं खायला लागले,
ते काय
हो पण काय नुकसान करतात म्हणजे
नुकसान किती करतात.
ते काय आता काय करायचं, विलाजच नाही त्यांका ना.
किती बापरे.
माकडांका माकडांका काय विलाजच नाही.
काहीतरी त्याला लिमिट हवं. आता नारळ बघा
नारळ काय ठेवीतच ना आमच्याकडे.
किती गेले काढून.
<laughs> हा हा
तर नारळच मिळालेले नाहीत आम्हाला.
फक्त जाताना नजर टाका कुठे असले तर काढून.
नजर टाकावर आहेत का असले तर काढून
हा असले तर काढूया मग.
काय इलाज.
तुम्ही काय चहा घेणार?
हा चाय घेऊ काही तेव्हा थंडी लय पा, थंडी होती तर येताना धुक्या कसला होता.
हा हो नाही माहिती मला, आम्ही कुठे बाहेर पडतो.
हा धुक्या बॅ बेफाम धुक्या होता आणि थंडी पण आज भरपूर असा.
गाडी घेऊन ठेवा.
हा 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 इकडे कोणतरी गुरगुर होता असा. ही आता वरची शिडी लावून काढूया आपण, शिडी लावून काढू काही. तर ह्या नारळाच्या झाडावरसून आमका एवढी मिरया गावलेली असत. एक किलो अधिक असत ना, एक किलो अधिक असत, एक किलो अधिक असत.
हं? हो, एक किलो अधिक होत, किलो भर होत.
हम्म.
ह्या एका सुपारीच्या झाडावर मिरया होती, ती काढून झालेली असत सगळी. आणि ह्या एका नारळ झाडावर होती, ह्या एका नारळ झाडावर असत ती काढूया. उतराया खाली. सुपाऱ्याच्या झाडावर अर्धा किलो गावली मिरया. ह्या नारळ झाडावर चढायचा असा. नारळ एकव नाही यावर, तीन नारळाची झाडं असत, नारळ काय एकव नाही. आणि नारळ झाडाक मिरया धरली असत, नारळ अजिबात नाही येत. माकडाने सगळी खाऊन टाकल्याने म्हणतात नारळ, शाळी वगैरे. ह्याच्यावर चढाया. नारळाच्या झाडावरील मिरया काढणं थोडाफार कठीण काम असा, शिडीच्या साहाय्यानं काढूची लागतात. आता हे भरपूर वर असा, कशी काढायची, डबल शिडी लावची लागतली, शिडी काय डबल नाही. बघूया कशी काय काढून गावतात ती. चला. अरे या कसा मस्त की जून झालेली असत मिरया. मिरया काळी मिरी. मिरया काढताना स्वतःची सुरक्षा घेणं महत्त्वाचं असा. दोनवले हात धरून आपल्याक मिरया काढूची असा. मी आता माझे दोनवले हात मोकळे असत, तो पण कसं आहे सेफ्टी बेल्टवर सेफ्टी बेल्ट लावून मिरया काढतोय. आणि खाली असा शिडी, अशा पद्धतीत स्वतःची सुरक्षा घेऊन मिरया काढायची. आणि नारळाच्या झाडावरच जास्त करून मिरया चढवतात. या दिवशी एक व्हिडिओ बघितलेला आहे मी, दहा दहा फुटाचे दोन शिडिया लावल्यानी, एकामेकाक बांधल्यानी आणि त्यांनी मिरया काढल्यानी. पण काढणाऱ्याची सुरक्षा काय नाही, काढणाऱ्या काहीतरी असं सेफ्टी बेल्ट वगैरे लावू होत ना त्यांनी. सुरक्षा महत्वाची. दोन तीन गडत ते काढून घेते. फणसाच्या झाडावर असंय आणि मिरया काढून झालेली असत फणसाच्या झाडावरली. जास्त नाही गावली, थोडीशीच गावली असत. आमची पण की ना अशी बरीच नारळाची, सुपाऱ्याची आणि मिरवेल पण भरपूर होते, पण गाया अखेरीक पाणी नसता आणि त्याच्यामुळं बहुतेक अशी नारळाची झाडा, पोपळीची झाडा संपूर्णपणे बागच नष्ट झाली आमच्याकडची. तर आम्ही मिरया सहसा कधी विकत घेतलेली नाही. नारळ, सुपारे बरेचसे असे होते आमच्याकडे, पण आता काय पाण्याअभावी पाण्याअभावी सगळी झाडा दगावलेली असत. आणि त्याच्यामुळे असंही आमका मोलमजुरी करूची लागता. दोन नारळाच्या झाडावर, एका सुपारीच्या झाडावर आणि एका फणसा झाडावर मिरिया होती. म्हणजे काळी मिरी आता सध्या हिरवी असत, सुकल्यावर मग ती काळी होतली आणि मसाल्यात वापरली जातली. आम्ही जर विकूक गेलो तसे पाचशे रुपयानं विकत घेतले आणि आमका जर विकत घेवची येली ना तर हजार बाराशे रुपये किलो आमका विकत घेऊक होई. उत्पन्न देणारी अशी ही मिरवेल असा. आणि कोकणात बरीचशी अशी झाडं असत जी उत्पन्न देणारी असत, काही घरगुती असत आणि बरीचशी झाडं ही जंगली असत. जंगली झाडांमध्ये तिरफळा म्हणा, एक वावडिंग म्हणजे इंगळा म्हणा,
जांभळं म्हणा,
जांभळं जांभळा असतात, बरीच करवंदा जांभळा, बरीचशी अशी झाडं उत्पन्न देणारी असत. आणि घरगुती म्हटलं तर बारा महिने फळ देणारा नारळाचं झाड असा, काजू असत, बरीचशी झाडं उत्पन्न देणारी असत. पण काय तेका मेहनत पण भरपूर असा. नारळाच्या झाडाची संपूर्णपणे माकड वाट लावतो. त्यांच्या आता एक दोन तीन चार नारळ झाडं असत आणि एक नारळ वर नाही, सगळी खाऊन टाकल्यानी केळल्यानी, बराचसा असा नुकसान करतात. आणि कोकणात अशी बरीचशी झाडं असत जी उत्पन्न देणारी असत, त्याच्यामुळं Kokan आमचा समृद्ध असा आणि म्हणून कोकणातलो शेतकरी ह्यो सुखी समाधानी असा, आत्महत्या करूचो विचार पण करीत नाही. तर आता मिरया तर काढून झालेली असत. गेल्या वर्षी बरी गावलेली ना, गेल्या वर्षी नाही म्हटलं तरी चार पाच किलो मिरया गावलेली, यंदा जास्त नाही गावली असत, एक टप पण भरलो नाही, म्हणजे दोन तीन किलो असत, दोन एक किलो अधिक असत, यंदा जास्त नाही गावली आहेत.
हो, दोन एक किलो होतं.
कारण काय दरवर्षी उत्पन्न सारख्या मिळत असत नाही हा, दरवर्षी उत्पन्न सारख्याच गावात असा काय नाही हा, निसर्ग असा कमी जास्त ह्या निसर्ग देतच असता आणि निसर्ग आपण जपाचो असा.
हां, असं काय. हो हो,
आणि हे जा मिरवेल असा ना तिका कमी खर्च असा, फक्त पाणी लावायचा, फक्त पाणी, खत वगैरे काय घालायचा नाही आणि काही एक ह्याची देखभाल करूची गरज नाही.
फक्त पाणी लावायचं, बाकी काही काही नाही.
वर्षाने एकदा मस्त की मिरया ही काढायची आणि उत्पन्न देणारी अशी ही मिरवेल असा.
हो हो
बऱ्याच लोकांनी याची शेती केलेली असा, लाखोचा उत्पन्न या मिरवेलीसून होता.
हो, होता होता.
पण तेका मेहनत पण तेवढीच असा, कारण ह्या मिरव्या मिरया काढूचा पण काम भारी असा.
भारी.
तर ह्या अशा जर उंच झाडावर जर मिरया गेली ना तर काढूचा काम भारी असा.
हो
शिडयेच्या साहाय्यान काढूक होई आणि परत त्या काढूचा पण जोखमीचा काम हा, स्वताची सुरक्षा घेऊन मिरया काढूक होई.
हो.
आता मिरया काढून झालेली असत, आता दक्षिणा घेऊया आणि आपले मार्गस्थ होऊया. चला
माझं नाव श्रीराम भार्गव जोशी, राहणार नाडकर्णी नगर, कलमठ, कणकवली. श्री Ghadigaonkar यांना गेल्या वर्षी काळी मिरं नारळ काढायला बोलावलं होतं. गेल्या वर्षीही आले होते, यंदाही आले. यंदाही त्यांनी काळी मिरं काढून दिली, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
देवा दक्षिणा
हां, ते तुमचं हे करा.
सगळा वाचला होता, परत भेटू पुढच्या वर्षी.
हो हो.
आशीर्वाद चांगले राहा.
हो हो, चांगले चांगले.
धन्यवाद.
धन्यवाद, धरा.
चला.